पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी प्रशासन सक्षम आहे, पण अपघातासारख्या मानवनिर्मित आपत्तींवर मात करण्यासाठी शास्त्रशुद्ध प्रशिक्षणाची गरज आहे. मानवनिर्मित आपत्तीचा सामना करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभागानं सर्वसामान्य नागरिकांना प्रशिक्षण द्यावं, असं आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केलं. आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. जिल्हा प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं तलाठी आणि कोतवाल यांना आपत्ती व्यवस्थापन विषयक प्रशिक्षण देण्यात आलं. एनडीआरएफच्या प्रशिक्षक पथकानं प्रात्यक्षिकांद्वारे माहिती दिली. Kolhapur जिल्ह्यानं यापूर्वी अनेक वेळा पूरपरिस्थितीचा सामना केलाय. पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना आणि आपदा मित्रांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देण्यात आलंय, पण रस्त्यांवर होणाऱ्या अपघाताचं प्रमाण वाढलंय. अशावेळी प्रत्येक नागरिकाला आपत्ती व्यवस्थापनाचे धडे दिले पाहिजेत, असं मत प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी व्यक्त केलं. विशेषतः मानवनिर्मित आपत्तींना तोंड देण्यासाठी नागरिकांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे प्रसाद संकपाळ यांच्यासह एनडीआरएफचे प्रशिक्षक उपस्थित होते.